ऐनपूर येथे पत्रकार भवन भूमिपूजन व पत्रकार मेळावा उत्साहात साजरा. नमस्कार, मी प्राजक्ता. रावेर तालुक्यातील ऐनपूर येथे पत्रकार भवन भूमिपूजन व पत्रकार मेळावा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे उपाध्यक्ष किशोरभाऊ रायसाकडा यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सविस्तर वृत्त असे की, ऐनपूर येथे पत्रकार भवनासाठी ग्रामपंचायत कार्यालयाकडून जागा उपलब्ध करून देण्यात आली असून त्या जागेचे भूमिपूजन सोहळा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष किशोरभाऊ रायसाकडा, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष भुवनेश दुसाने, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष अब्रार मिर्झा, उत्तर महाराष्ट्र संघटक विनोद कोडी यांच्या प्रमुख उपस्थित संपन्न झाला. यानंतर सरदार वल्लभभाई पटेल व कला विज्ञान महाविद्यालय ऐनपूर येथील सांस्कृतिक सभागृहात पत्रकार मेळावा घेण्यात आला. या पत्रकार मेळाव्यात प्रदेश उपाध्यक्ष किशोरभाऊ रायसाकडा यांनी सुनील बोडे यांची जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती केली व ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी लक्ष्मण ठाकूर यांची नियुक्ती करण्यात आली. रावेर तालुका उपाध्यक्षपदी विजय शामराव अवसरमल यांची नियुक्ती करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रदेश उपाध्यक्ष किशोर रायसाकडा, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष भुवनेश दुसाने, कार्याध्यक्ष अब्रार मिर्झा, संघटक विनोद कोडी तसेच ऐनपूर ग्रामपंचायतचे सरपंच अमोल महाजन, अतुल पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष काशीनाथ पाटील, मंडळ अधिकारी गजेश्वर शेलकर, श्रीराम पाटील, पांडुरंग पाटील, प्राध्यापक VH Patil sir, ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत कोडी, राजीव बोरसे, नागिंदा सिंगडे, विनायक जुहरे, प्रकाश पाटील, प्रवीण धुंदले, बाळू शिरतुरे, राहुल गाढे, संकेत पाटील, कांतीलाल गाढे, राहुल जैन, ईश्वर महाजन, सादिक पिंजारी, राजेंद्र चौधरी, प्रदीप कुलकर्णी, परमानंद शेलोडे, परिसरातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार विजय अवसरमल व प्रास्ताविक अनिल आसेकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन ज्ञानेश्वर महाजन यांनी मानले. रावेर प्रतिनिधी उमेश तायडेसोबत मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.